मी किसन वराडे, ठाणे, मुंबई, आणि माझ्या कवितेचं नाव आहे भूमिका. हवे तेव्हा हवी तशी ते करतात टीका, हवे तेव्हा हवी तशी ते करतात टीका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. हवे तेव्हा हवी तशी ते करतात टीका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. आमचा तेवढा वाटा द्या काढून आम्हाला, आमचा तेवढा वाटा द्या काढून आम्हाला, खुशाल करा लिलाव किंवा देशही विका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. आमचेच नारे, आमचेच नारे, आमुचीच भाषणे ऐका, आमचेच नारे, आमुचीच भाषणे ऐका, श्रेय लाटण्यासाठी चालली अहमहमिका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. नवतेजाचे काय घेऊन बसला तुम्ही, नवतेजाचे काय घेऊन बसला तुम्ही, आम्ही सितारे सूर्यही आमच्या पुढे फिका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. जाती पोट जाती श्रेणीत वाटलो आम्ही, जाती पोट जाती श्रेणीत वाटलो आम्ही, दिशाहीन पंथस्थांनो इतिहासाकडून काही शिका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. ना कोणते आदर्श, ना कोणते आदर्श, ना कोणती विचारधारा, ना कोणते आदर्श, ना कोणची विचारधारा, जगण्याची यामुच्या झाली अशी वात्रटिका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. संतांचा महापुरुषांचा सांगती वारसा, संतांचा महापुरुषांचा सांगती वारसा, हारांपुरतेच महात्मे उरले फक्त कवतिका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. सुरू जल्लोष वचनपूर्तीचा, सुरू जल्लोष वचनपूर्तीचा, धुंद रात्रींचा, अवकाळी बेरोजगारी भावनाही पिका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. शेवटचा आहे, समाज माध्यमातून चाले समाजसेवा, समाज माध्यमातून चाले समाजसेवा, बोलके सुधारक ही आजची शोकांतिका, हवे तेव्हा हवी तशी ते करतात टीका, सोयीनुसार केव्हाही ते घेतात भूमिका. धन्यवाद.